नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की दहावी अ चा जो गुरुवारी येणारा एपिसोड आहे तो बंद का झाला होता आणि तो पुन्हा कधीपासून सुरू होणार आहे. जेव्हा तो एपिसोड बंद झाला होता तेव्हा दहावी अ च्या टीमकडून आपल्याला माहिती मिळाली होती की कलाकारांना शाळेमुळे शूटिंगसाठी थोडा वेळ कमी मिळत होता, त्यामुळे फक्त काही एपिसोडचे शूटिंग पूर्ण होऊ शकले होते. म्हणूनच आठवड्यातले दोन दिवस म्हणजे सोमवारी आणि गुरुवारी येणारा एपिसोड, त्यापैकी गुरुवारी येणारा एपिसोड थांबवण्यात आला. पण तो कायमचा बंद झाला नाही, फक्त काही काळासाठी थांबवण्यात आला होता. ऑफिशियल घोषणा अद्याप झालेली नाही, पण माझ्या अंदाजानुसार आता जून महिना सुरू आहे आणि उन्हाळ्याच्या सुट्टीत शूटिंग भरपूर प्रमाणात झाली असण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुढील जुलै महिन्यात तुम्हाला पुन्हा आठवड्यातील दोन दिवस एपिसोड पाहायला मिळू शकतात. तर मित्रांनो, दहावी अ चे नवीन एपिसोड्स पाहण्यासाठी चॅनलला Subscribe करून ठेवा. व्हिडिओ पाहिल्यास धन्यवाद.